अहिल्यानगरच्या काजल गुरु यांचे दुःखद निधन, तृतीयपंथी समाजावर शोककळा. अहिल्यानगर तृतीयपंथी समाजाच्या ज्येष्ठ आणि अत्यंत आदरणीय नेत्या काजल गुरु यांचे काल रात्री अचानक दुःखद निधन झाले. त्यांच्या निधनाची बातमी क्षणार्धात पसरली आणि संपूर्ण समाजावर शोककळा पसरली आहे. काजल गुरु गेल्या अनेक वर्षापासून तृतीयपंथी समाजाच्या हक्कासाठी, न्यायासाठी आणि प्रतिष्ठेसाठी झगडत होत्या. त्यांनी केवळ समाजासाठीच नव्हे तर अनेक गरजवंतांना आधार देण्याचं कार्य अविरतपणे केलं. अनेकांना त्यांनी शिक्षण, आरोग्य आणि निवारा यासाठी मदत केली आणि त्या खऱ्या अर्थाने आई होत्या. त्यांचे नेतृत्व हे प्रेरणादायी होतं. तृतीयपंथी समाजामध्ये असणारे एकतेचे आणि संघटनेचे प्रतीक म्हणून काजल गुरु यांचे स्थान अत्यंत महत्त्वाचं होतं. त्यांचे विचार, त्यांची धडाडी आणि समाजासाठी असलेली तळमळ ही आजच्या आणि पुढील पिढ्यांसाठी दीपस्तंभ ठरेल. काजल गुरु यांच्या जाण्याने एक युग संपले आहे अशी भावना अनेकांनी व्यक्त केली. त्यांच्या निधनाने निर्माण झालेली पोकळी भरून निघणं अशक्य आहे. विविध सामाजिक संघटनांनी, नागरिकांनी आणि अनुयायांनी त्यांना सोशल मीडियावर आणि प्रत्यक्ष भेटून श्रद्धांजली अर्पण केली आहे. तृतीयपंथी समाजातील अनेक जण भावूक झाले असून त्यांच्या स्मृतीस अभिवादन करण्यासाठी विशेष श्रद्धांजली सभेचं आयोजन करण्यात येणार आहे. त्यांचा समाजासाठी दिलेला संघर्ष आणि मोलाचा वाटा कधीही विसरता येणार नाही. त्यांना Hirkani News मीडियाकडून भावपूर्ण श्रद्धांजली. ईश्वर त्यांच्या आत्म्यास शांती देवो.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.